नमस्कार, मी सीमा पाटील सुगरण सीमा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत बाजरीची भाकरी. थंडीची चाहूल लागायला सुरुवात झालेली आहे. थंडी आली की आपल्याला बाजरीच्या भाकरीची आठवण येते. तीळ लावलेली खरपूस भाजलेली बाजरीची भाकरी अतिशय रुचकर लागते. म्हणूनच आज आपण बाजरीची भाकरी करणार आहोत. सोपी, झटपट आणि चवदार. शिवाय टिप्स वापरून आपण खरपूस आणि छान फुगलेली बाजरीची भाकरी कशी करायची तेही बघणार आहोत. सुरुवात करूया. भाकरी करण्यासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे. हे 1 वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, पाणी 1 वाटी, 2 चमचे तांदळाचं पीठ आहे, तीळ 1 चमचा तूप आहे आणि हे मीठ आहे. भाकरी करण्यासाठी प्रथम आपण खोयटवणी करणार आहोत. त्यासाठी मध्यम आचेवरती मी हे एक पॅन ठेवलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण मेजर केलेलं 1 वाटी पाणी घालूया. अर्धा छोटा चमचा मीठ घालते मी आणि 1 चमचा तूप घेतलेलं आहे, ते तूप घालूया. पाण्यामध्ये मीठ आणि तूप छान मिक्स करून घेऊया. पाण्याला आता छान उकळी आलेली आहे. आता आपण त्या पाण्यामध्ये पिठं घालूया. प्रथम बाजरीचं पीठ घालूया आणि हे 2 चमचे तांदळाचं पीठ घेतले तेही घालूया आणि छान आता मिक्स करून घेऊया. तांदळाचं पीठ, बाजरीचं पीठ हे तूप आणि गरम पाण्यामध्ये छान मिक्स झालं पाहिजे. पिठं पाण्यामध्ये छान मिक्स झालेली आहेत. आता 1-2 मिनिटं आपण झाकून ही पिठं शिजवून घेणार आहोत आणि आच आपली मंद आहे. 2 मिनिटं झाली आहे, झाकण काढूया. आता पुन्हा जरा ढवळून घेऊया.
आणि गॅस बंद करूया आणि झाकून साधारण 10 मिनिटं आपण हे पीठ मुरवत ठेवूया. 7-8 मिनिटं झाली आहेत. आता आपण पिठावरचं झाकण काढूया आणि पीठ परातीमध्ये काढून घेऊया. टीप नंबर 1, आपण या पिठामध्ये 2 चमचे तांदळाचं पीठ घातलंय, त्यामुळे आपल्या भाकऱ्या खुसखुशीत व्हायला मदत होते. पीठ एकदम गार होईपर्यंत वाट नाही बघायची, थोडं गरम असतानाच पीठ मळायला घ्यायचं. एकदम पीठ गार झालं तर त्याच्या पिठाच्या गुठळ्या होतात आणि त्या मोडायला आपल्याला त्रास होतो आणि छान प्रकारे ते पीठ मळलं पण जात नाही, म्हणून थोडं गरम असतानाच पीठ मळायचं. पीठ गरम असल्यामुळे हात थोडे भाजतात, पण आपल्याला चांगल्या भाकऱ्या करायच्या असतील तर थोडे चटके सहन करणं गरजेचं आहे. <laughs> टीप नंबर 2 म्हणजे आपण आता हे पीठ मळतोय ते तळव्याच्या ह्या पोर्शननी असं पीठ रेंगसून रेंगसून मळायचं, म्हणजे ते पीठ छान प्रकारे मळलं जातं. असं हा पोर्शन वापरायचा. आपलं पीठ चांगलं मळलं की आपल्या भाकऱ्या चांगल्या होणारच, म्हणून पीठ अगदी छान प्रकारे मळायचं. आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता हे पीठ झाकून एक 5 मिनिटं तसंच ठेवायचं आणि मग भाकऱ्या करायला घ्यायच्या. पीठ मुरवत ठेवून 7-8 मिनिटं झालेली आहे. आता भाकऱ्या करायला सुरुवात करूया. आपण मध्यम आकाराची करूया भाकरी, म्हणून मी मध्यम आकाराचा गोळा घेतलेला आहे. आता हा गोळा घेतल्यानंतर पुन्हा थोडंसं पाणी घेऊन ते पीठ मळायचं. आपण जेवढं जास्त आणि जेवढं चांगलं पीठ मळू तेवढ्या आपल्या भाकऱ्या चांगल्या होतात. पीठ आपलं छान मळलेलं आहे बघा, अजिबात एकही तडा गेलेला नाही आपल्या पिठाला. आता हे मी तीळ घेतलेले आहेत. आपण तीळ लावून बाजरीच्या भाकऱ्या करणार आहोत म्हणून मी तीळ घेतलेले आहेत. आता तिळामध्ये असं डीप करायचं हे गोळा हा, आणि आता हे कोरडं पीठ घ्यायचं. कोरडं कोणतंही पीठ तुम्ही घ्यायचं, गव्हाचं, तांदळाचं, ज्वारीचं, बाजरीचं, तुमच्याकडे जे असेल ते पीठ घ्यायचं. आणि आता भाकरी थापायची. भाकरी फिरवत फिरवत थापायची, नाहीतर ती चिटकेल आणि फाटेल. टीप नंबर 3, भाकरी चपातीसारखी एकदम पातळ करायची नाही, जरा मध्यम आकाराची जाडी ठेवायची भाकरी. भाकरी आपली करून झालेली आहे. आता ही प्लेटमध्ये ठेवूया आपण. अजून एक भाकरी आपण करूया आणि दोन्ही भाकऱ्या एकदमच गॅसवर शेकूया. टीप नंबर 4, प्रत्येक वेळेला भाकरीसाठी पीठ घेतलं की ते थोडंसं पाणी घेऊन मळायचं आणि मगच त्याची भाकरी करायची, म्हणजे आपल्या सगळ्या भाकऱ्या छान होतात. तीळ लावूया आता आणि कोरडं पिठावरती आपण भाकरी थापूया. दुसरी भाकरी पण आपली करून झालेली आहे छान. आता दोन्ही भाकऱ्या आपण गॅसवर शेकूया. तवा आता चांगला तापलेला आहे. भाकरी आपली तयार आहे. आता भाकरी टाकताना कशी टाकायची, तीळ जी लावलेली आहे ती बाजू खाली टाकायची आणि वरच्या बाजूला पाणी लावायचं. सगळ्या बाजूने पाणी लावायचं, कुठल्याही बाजू आपली सोडायची नाही. भाकरीवरचं पाणी थोडं सुकलं की आपण भाकरी उलटायची आहे. पाणी थोडं सुकलेलं आहे, आता आपण भाकरी उलटूया.
टीप नंबर 5, तीळ न लावलेली भाकरीची जी बाजू आहे ती चांगली खरपूस भाजून घ्यायची, म्हणजे आपली भाकरी छान फुगते. आपली ही बाजू छान खरपूस भाजलेली आहे. आता आपण तिळाची बाजू गॅसवर टाकूया डायरेक्ट. भाकरी आपली फुगायला सुरुवात झालेली आहे. भाकरी आपली छान फुगली आहे. ही दुसरी भाकरी आपली तयार आहे, ती आता आपण गॅसवरती टाकूया. नेहमीप्रमाणे तिळाची बाजू आपण खाली ठेवली आहे आणि दुसऱ्या बाजूला आपण आता पाणी लावणार आहे. भाकरीवरचं पाणी जरा सुकत आलेलं आहे. भाकरी आता उलटूया. आपली ही दुसरी बाजू छान खरपूस भाजलेली आहे बघा. आता आपण तीळ लावलेली बाजू डायरेक्ट गॅसवरती टाकणार आहोत. आपली गरमागरम आणि खुसखुशीत बाजरीची भाकरी तयार आहे. सोबत आपण मटकीची उसळ दिली आहे आणि लसणाची चटणी दिलेली आहे. भाकरी कशी वाटली ते नक्की कळवा. पुन्हा भेटूया एखाद्या छानशा रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार.